सर्वांना नमस्कार. मी अभिनव गोयल, आयुक्त, कल्याण डोंबिवली महानगरपालिका. रोटरी क्लब ऑफ न्यू कल्याण यांच्यामार्फत रोटरी क्लब दिव्यांग सेंटर चालवला जाते, ज्याच्यामध्ये दिव्यांगांना अ, जयपूर फूट अ, मोठ्या प्रमाणात दिला जातो. त्याला एक हातभार लावण्याकरिता दरवर्षी अ, rotary club of new Kalyan marathon आयोजित करत असते. सहा वर्षापासून एक अ, मॅरेथॉन आयोजित करण्यात येत आहेत आणि यावर्षी तेवीस नोव्हेंबरला मॅरेथॉन आयोजित होत आहेत. अ, त्याकरिता माझी सर्व नागरिकांना अ, विनंती राहील की आपण या मॅरेथॉनमध्ये आणि या फिटनेसच्या फेस्टिवलमध्ये मोठ्या संख्येने आपलं नाव नोंदवावा. या मॅरेथॉनकरिता जे अ, रस्ता आहे ते अति उत्तम आहेत. त्याचप्रमाणे महानगरपालिकाचे सर्व अधिकारी, कर्मचारी याच्यामध्ये त्यांचा सहभाग नोंदवणार आणि मॅरेथॉनमध्ये अ, सर्व सोयीसुविधा करण्याकरिताही महानगरपालिका लक्ष ठेवून आहे. सर्व नागरिकांना माझं आवाहन राहील की तुम्ही जर या मॅरेथॉनमध्ये धावले, तुमची फिटनेस तर उत्तम राहीलच, पण तुमचा एक हातभार अ, दिव्यांग सेंटरलाही लाभेल. अ, त्याच पद्धतीने एक फिटनेसच्या कल्चर आपले के डी एम सी क्षेत्रात ही पुढे अ, मोठ्या प्रमाणात अ, रुजवेल. एवढं सांगून मी नागरिकांना विनंती करतो की आपण ह्या बोरगावकर अ, रोटरी क्लब ऑफ न्यू कल्याण यांचे संयुक्त विद्यमानाने आयोजित होणारी अ, मॅरेथॉनमध्ये आपला सहभाग नोंदवावा आणि फिटनेसचा कल्चर जपवावा. धन्यवाद.
व्याख्या कल्याण डोंबिवली महानगरपालिका.